डोकं दुखतंय? Acidity असेल. यार ढेकरा काय येतात एवढ्या? Acidity. छातीत दुखतंय? अरे टेन्शन नको घेऊ, Acidity च असेल. जळजळतंय, मळमळतंय, उचमळतंय, डचमळतंय, काहीही होत असलं तरी निदान एकच acidity, acidity, acidity. I mean what is happening? मागच्या वर्षी एक सर्व्हे करण्यात आला होता Country Delight in partnership with the Indian Dietetic Association. त्यात शहरात राहणाऱ्या 10 पैकी 7 लोकांना पोटाचे काही ना काही विकार असतात हे स्पष्ट झालं होतं. आणि सगळ्यात कॉमन acidity. त्यामुळे आज बघूया ही acidity दिवसेंदिवस एवढी का वाढत चालली आहे. Welcome to Deep Goshti. Acidity म्हणजे एकदम सोप्या भाषेत हायड्रोक्लोरिक ॲसिड तयार होणं, पोटात ॲसिडचं जास्त प्रमाण तयार होणं, या ॲसिडचा प्रभाव पोटावर किंवा गळ्यावर जाणवणं. पचन प्रक्रियेसाठी आपल्या पोटात नॅचरली ॲसिड तयार होतं, पण जेव्हा ते ॲसिड प्रमाणाच्या बाहेर तयार होतं तेव्हा आपल्याला ॲसिडिटीचा त्रास व्हायला सुरुवात होते. आता acidity होण्याची कारणं, लक्षणं, प्रकार, उपचार ही चर्चा काही आपल्यासाठी नवीन नाही आणि त्याकडे आपण येणारच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण विचारात घेणार आहोत तो म्हणजे ॲसिडिटीचं हल्ली वाढलेलं प्रमाण.
Acidity, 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 acidity.
असं काय झालंय की आज जो समोर येतो तो ॲसिडिटीच्या ढेकरा देतच समोर येतो. यामागची कारणं आपण या व्हिडिओत जास्त हायलाईट करूया. तर आधी बघूया 8 मुद्दे जे आजच्या काळात ॲसिडिटीचं प्रमाण वाढण्यासाठी कारणीभूत ठरत आहेत. पहिला मुद्दा, आपण काय खातो आणि काय पितो. खाई पितो म्हटल्यावर डायरेक्ट दारूवर जाऊ पण नका. समजून घ्या, साधं जे कोल्ड्रिंक आपण पितोय ना ते पण डेंजर आहे. एखाद्या माणसाचं हल्ली दिवसभराचं नॉर्मल खाणं काय असतं, तर दिवसाची सुरुवातच माणसाची चहा बिस्किटने होते, ज्यात प्रचंड शुगर आणि फॅट्स असतात.
परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन.
दुपारी जेवण असलं तरी क्रेविंग्स कोण थांबवणार, मग लोक पटकन एखादा बर्गर आणि सोबत कोक ऑर्डर करतात. हल्ली तर स्वतः उठून कुठे काही खायला जायची पण गरज नाही, सगळं बसल्या बसल्या हातात मिळतंय. मग रात्र होते, घरचं झक मारून खायला तर लागतंच, पण स्विगी झोमॅटोवाले पार मध्यरात्रीपर्यंत का चालू असतात उगाच? मग त्यांची रात्रपाळी सार्थकी लावण्याची जबाबदारी आपल्यावरच. म्हणून मग आपण एखाद पिझ्झा, तोंडी लावायला फ्राईज आणि स्वीट डिश म्हणून चॉको लावा मागवून टाकायचा. हे हवेत नाही, डेटा घेऊन बोलतीये मी. 28 मेला बर्गर डे असतो, त्यावरून इंडियन एक्सप्रेसवाल्यांनी एक रिपोर्ट समोर आणलाय ज्यात स्विगीवर धडाधड ऑर्डर्स टाकणाऱ्या मंडळींची कुंडली आली. आता बर्गर डेचं औचित्य साधून या स्विगीवाल्यांनी काहीतरी दमदार ऑफर तर टाकलीच असणार. तर त्या दिवशी बँगलोर शहरातून 60 लाख लोकांनी बर्गर्स ऑर्डर केलेत, मुंबईतून 50 लाख लोकांनी आणि दिल्लीत 32 लाख लोकांनी बर्गर्स ऑर्डर केले. आणि याच रिपोर्टमध्ये असंही म्हटलं गेलंय की जनरली ऑर्डर करणाऱ्यांची ऑर्डर करायची सगळ्यात आवडती वेळ होती मध्यरात्रीची.
त्याच दिवशी बर्गरसोबत ऑलमोस्ट सगळ्यांनी फ्राईज आणि कोक मागवले. आता ही सॉफ्ट ड्रिंक्स काय किंवा चहा कॉफी काय, या कोल्ड हॉट ड्रिंक्सना आता सोशल आणि कल्चरल पॉप्युलॅरिटी मिळाली. डेटा पाहिला तर आपल्या असं लक्षात येतं की भारतात सॉफ्ट ड्रिंक्सचं मार्केट दिवसागणिक एवढं वाढत चाललंय की या सॉफ्ट ड्रिंक्सची मार्केट व्हॅल्यू आता 50,000 करोडपेक्षा जास्त एवढी झाली आहे. 11 जून 2024ला the economic टाइम्सला अशी बातमी आली होती की भारतात डॉमिनोजवाले येत्या 5 ते 6 वर्षात आपल्या स्टोअर्सची संख्या 4000पर्यंत वाढवणार आहे. 1996 साली भारतात सुरू झालेल्या डॉमिनोजचे आता भारतात 2000 स्टोअर्स आहेत. आणि मॅकडॉनल्ड्सचा तर एक सर्वे असं सांगतो की गेल्या 20 ते 25 वर्षात, म्हणजे जेव्हापासून मॅकडॉनल्ड्स भारतात आलंय तेव्हापासून भारतातल्या खूप ऑर्थोडॉक्स असलेल्या फॅमिलींनी सुद्धा मॅकडॉनल्ड्सचा बर्गर खाल्लेला आहे. एवढ्या त्या ब्रँडला डिमांड आहे. सॉफ्ट ड्रिंक्स जास्त प्रमाणात प्यायल्याने, रात्री अपरात्री खाल्ल्याने, आधीच प्रोसेस केलेलं अन्न खाल्ल्याने वेगळं काय होणार? आपल्या शरीरावर या सगळ्याचा थोड्या अधिक प्रमाणात परिणाम तर होणारच. पण हल्ली हे सगळं होण्याचे चान्सेस दिवसागणिक वाढायला लागलेत हे आपल्याला डेटा पाहून लक्षात येतं. आता प्रोसेस केलेलं किंवा जंक फूड खाल्ल्याने, पॅकेट फूड खाल्ल्याने, कोल्ड ड्रिंक्स प्यायल्याने acidity कशी ट्रिगर होते? तर एकतर त्यात वापरले जाणारे एक्सेसिव्ह मसाले, हे सगळं अन्न प्रिझर्व्ह करण्यासाठी वापरली जाणारी केमिकल्स, जसं की आपण या पदार्थांबरोबर जो सॉस खातो त्या सॉसमध्ये सोडियम बेन्झॉइट हे प्रिझर्वेटिव्ह वापरलं जातं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे पिझ्झा, बर्गर, ब्रेड किंवा तत्सम जे कोणते प्रिझर्व्ह केलेले पदार्थ खातो ते जनरली बघा ड्राय पदार्थ असतात, म्हणजे खाताना आपल्याला कोरडे लागतात. आता हे कोरड्या पदार्थांचं सलायवेशन पटकन होत नाही, म्हणजे आपण जेव्हा हे पदार्थ चावतो तेव्हा हे पदार्थ लवकर आपल्या थुंकीत कोरडे असल्यामुळे मिसळत नाही आणि हेवी टू डायजेस्ट होतात. ते तसेच आपल्या पोटात जातात. ते पचवायला आपल्या बॉडीला अधिक ॲसिड तयार करावं लागतं आणि यामुळेच प्रिझर्व्ह केलेले जंक आणि ड्राय पदार्थ acidity ट्रिगर करायला कारणीभूत ठरतात. अजून एक छोटं उदाहरण द्यायचं झालं तर जंक फूडमध्ये आपण नुसती सिमला मिरची किती खातो याचा विचार करा. आपल्याला ती तिखट लागत नाही म्हणून जाणवत नाही, पण ती शेवटी मिरची आहे. लागत जरी तिखट नसली तरी तिच्यात गुणधर्म मिरचीचेच आहेत आणि अधिक प्रमाणात तिखट पदार्थांचं सेवन हे acidity होण्याच्या दृष्टीने घातक आहे. आता दुसरा मुद्दा आहे वर्क कल्चर आणि सोसायटल फॅक्टर्सचा. जसं की आपण मगाशीच म्हटलं की कॉफी, ड्रिंक्स घेणं हल्ली कूल समजलं जातं, पॉप्युलर खाण्यांमध्ये मोडतं. पण इथे फक्त जिभेचे चोचले पुरवणं एवढंच कारण नाही, तर हल्ली असणारं आपलं कामाचं स्वरूप, आपल्याला येणारा कामाचा स्ट्रेस, वाढलेले कामाचे तास हाही एक मोठा विषय आहे. न संपणाऱ्या डेडलाईन्स, वाढलेली कॉम्पिटिशन, वाढलेलं मल्टीटास्किंग, वाढलेला वर्कलोड, लोकांचं ओव्हरटाईम करणं सगळंच वाढलंय. त्यामुळे वेळी अवेळी खाणं, पटपट खाणं, काम करता करता डेस्कवर खाणं, मोस्ट ऑफ the time जेवणाच्या वेळा तर सोडाच, पण जेवणच स्किप करणं, याचंही प्रमाण वाढलंय. एका रिपोर्टनुसार आत्ताच्या पिढीत साधारण 47% मुलं ही आठवड्यातून 2 वेळा तरी आपलं दुपारचं जेवण स्किप करतात. का? तर त्यांना गिल्ट आलेलं असतं की आपण काम सोडून खात बसलो तर ते चुकीचं दिसेल, आपल्या परफॉर्मन्सवर, आपल्या प्रोडक्टिव्हिटीवर त्याचा परिणाम होईल. बरं, वर्क फ्रॉम होम करणाऱ्यांचं सुद्धा काही वेगळं नाहीये. कोविडमध्ये सुद्धा 2020 साली एक सर्व्हे झाला होता, त्यात असं स्पष्ट झालं की 60% रिमोटली काम करणाऱ्यांनी कामात ब्रेकच घेतला नाही. का? तर प्रोडक्टिव्हिटीवर त्याचा इफेक्ट होईल म्हणून. या सगळ्यामुळे आपल्या शरीरावर अनेक लॉंग टर्म परिणाम तर होतच असतात, पण सगळ्यात रॅपिड परिणाम दिसून येतो तो म्हणजे acidity, वारंवार होणारी acidity. बाकी पटपट खाल्ल्यामुळे, चुकीच्या वेळी खाल्ल्यामुळे, चुकीच्या प्रमाणात खाल्ल्यामुळे acidity ट्रिगर होते ते वेगळं. जेवण स्किप केल्यामुळे, अवेळी खाल्ल्यामुळे acidity कशी ट्रिगर होते? तर जसं की आपण मगाशीच पाहिलं की अन्न पचवायला आपली बॉडी पोटाच्या पिशवीत हायड्रोक्लोरिक ॲसिड तयार करते. हे ॲसिड पोटात आलेलं अन्न पचवायचं काम करतं. आता समजा तुम्ही तुमच्या जेवायच्या वेळी काही खाल्लंच नाही तर या ॲसिडचा काहीच वापर होत नाही. बरं, ते ॲसिड पोटातल्या पोटातही राहत नाही, तर ते अन्न नलिकेच्या वरच्या बाजूला, ज्याला आपण इसोफेगस म्हणतो, तिथे येतं आणि आपण म्हणायला सुरुवात करतो की जळजळ होतीये, जळजळ होतीये, कारण पोटाच्या पिशवीत तयार झालेलं ॲसिड हे अन्न नलिकेला फ्रेंडलीच नाहीये, त्यामुळे तिथे इरिटेशनला सुरुवात होते. थोडक्यात शरीरात आपण खाल्लेलं अन्न पचवायला जे ॲसिड तयार होतं त्याचा योग्य वेळी योग्य वापर होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी वेळच्या वेळी अन्न पोटात जाणं महत्वाचं आहे. आता वेळी अवेळी खाणं कसं धोकादायक आहे तेही सांगते. जनरल लॉजिक प्रमाणे आपल्या शरीराचा एक पिरियडॉलॉजिकल ट्रेंड आहे जो निसर्गाशी मिळता जुळता असतो. फॉर एक्झाम्पल, सकाळी आपलं पोट साफ झाल्यानंतर थोडं थोडं ॲसिड सिक्रीट व्हायला सुरुवात होते. या केसमध्ये आपण ब्रेकफास्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर सूर्य डोक्यावर आला की पुन्हा ॲसिड सिक्रेशनची प्रोसेस सुरू होते. मग तुम्ही 12, 12:30 किंवा 1-1:30 वाजता जेवलात तर फूड ब्रेकडाऊन व्यवस्थित वेळेत होतो. पण हेच जर तुम्ही 4 वाजता जेवलात तर तयार झालेलं ॲसिड तसंच पुढे इंटेस्टाईनमध्ये निघून गेलेलं असतं आणि मग तुम्ही तुमचं अन्न पाठवता. सो साहजिकच ही प्रोसेस चुकते. मग आपण पाठवलेलं अन्न पचत नाही आणि आपल्याला जडपणा येतो. आता तिसऱ्या मुद्द्यावर येऊ. तिसरा मुद्दा आहे चुकीच्या सवयींचा. झोपण्याच्या सवयी, बसण्याच्या सवयी, खाण्यापिण्याच्या सवयी, वेळा न पाळण्याच्या सवयी. पूर्वीच्या लोकांचं कसं सगळं प्रमाणात आणि वेळेत असायचं, अर्थात त्यांना ते करणं बऱ्यापैकी शक्यही होतं, पण हल्ली सगळंच गणित बदललंय. सगळ्यात आधी आपण आपल्या पिण्याच्या सवयींवर येऊ. आता दारू पिण्याचं प्रमाणही वाढत चाललंय हे वेगळं सांगायची गरज नाहीये आणि दारूचे शरीरावर acidity तर झालीच, पण त्या पलीकडे होणारेही परिणाम वेगळे नमूद करण्याची गरज नाही. पण हे दारू पिण्याचं प्रमाण वाढण्याचं कारण मात्र प्रकाश टाकण्याजोगं आहे. 5 कारणं जी महत्त्वाची मानली जाऊ शकतात ती म्हणजे आजच्या काळात लोकांच्या हातात पैसा खेळायला सुरुवात होणं, ज्याला आपण डिस्पोजेबल इन्कम म्हणतो, हे पहिलं कारण.
दारू पिणं हे आजच्या काळात ॲडव्हर्टायझिंगमुळे असेल किंवा बदलत्या दृष्टिकोनांमुळे असेल, नॉर्मलाइज होणं हे दुसरं कारण. दारू पिण्यासाठीचा हल्ली सहज मिळणारा ॲक्सेस हे तिसरं कारण. फॅमिली इन्फ्लुएन्स म्हणजे घरातली कोणती तरी व्यक्ती बाय डिफॉल्ट दारू पिणारी असणं हे चौथं कारण. आणि पिअर प्रेशर असणं म्हणजेच पिअर ग्रुप्स किंवा ऑफिस ग्रुप्सचा इन्फ्लुएन्स असणं हे पाचवं कारण. आणि या सगळ्या कारणांच्या पुढे जाऊन आजकालच्या लहान मुलांचं जास्तीत जास्त दारूचं सेवन करणं हे एक महत्त्वाचं मोठं कारण शरीरासाठी धोका निर्माण करणारच आहे. असं मी म्हणायचं कारण म्हणजे एका सर्वेत असं सिद्ध झालंय की कुठल्याही एज्युकेशनल इन्स्टिट्यूट असणाऱ्या एरियामध्ये अगदी हाकेच्या अंतरावर वाईन शॉप्स असतात. विचार करा, आजच्या पिढीसाठी हे किती डेंजर आहे. अल्कोहोल कन्झम्पशनमुळे acidity कशी ट्रिगर होऊ शकते? तर पहिलं म्हणजे फूड ब्रेकडाऊनसाठी जसं आपल्या पोटातून ॲसिड निर्मिती होते तशीच ती यकृताकडनंही होत असते. कॅलरीज ब्रेकडाऊन करण्याचं काम तर फक्त लिव्हर करतं. त्यामुळे बघा, जनरली आपल्या शरीरात एक्स्ट्रा कॅलरीज झाल्या तर त्यांचं फॅट्समध्ये रूपांतर होतं. त्यामुळे दारू पिणाऱ्या माणसाला फॅटी लिव्हर असण्याचं प्रमाणही आजच्या काळात जास्त दिसून येतं. कारण दारू म्हणजे त्यात भरपूर कॅलरीज आल्या. थोडक्यात दारू पचवणं अवघड आहे, त्यात तुम्ही लिव्हरला दारूच पचवायचं काम लावता, त्यामुळे अन्न पचवायची सगळी प्रक्रियाच मंदावून जाते आणि acidity ट्रिगर होते. आता येऊ आपल्या झोपण्याच्या सवयींवर. आपली स्लीप सायकल तर हल्ली कायम बिघडलेली आणि भरकटलेलीच असते. इंडिया टुडेच्या एका रिपोर्टनुसार मागच्या वर्षी भारतातल्या लोकांचा स्लीपिंग पॅटर्न अभ्यासला असता असं लक्षात आलं की आज भारतात 4पैकी 1 जण निद्रानाशाची शिकार आहे. कारणं बघायची झाली तर अनेक आहेत, जसं की रुटीन नसणं, सोशल मीडियाचा अति प्रमाणात वाढत चाललेला वापर, OTT प्लॅटफॉर्मची वाढलेली क्रेज, कामाच्या इरेग्युलर वेळा, रिमोट वर्किंगचं वाढलेलं प्रमाण आणि त्याच्याच जोरावर वाढलेले फॉरेन क्लायंट्स, अशी अनेक कारणं सांगता येतात आणि याचे आपल्या शरीरावर होणारे परिणाम खूप जास्त असतात. झोप न मिळाल्यामुळे acidity कशी ट्रिगर होते? तर दुपारी तुम्ही जे अन्न खाता ते पचल्यानंतर साधारण संध्याकाळी 5 वाजताच्या सुमारास शरीरात पुन्हा ॲसिड सिक्रिशनला सुरुवात होते, म्हणून तुम्हाला भूकही लागते. आता पूर्वीचे लोक बघा, संध्याकाळी 7 ते 7:30 वाजता जेवणं ही रात्रीची जेवण्यासाठीची योग्य वेळ मानायचे. ते यासाठीच की शरीरात ॲसिड सिक्रिशन सुरू झाल्यानंतर त्याच्या एका तासाभरात अन्न पोटात जायला पाहिजे म्हणून. जे आपण करत नाही. आपण जेवतो किती वाजता? तर रात्री 10 वाजता. पुन्हा सगळी चक्र बिघडतात. एवढ्या उशिरा जेवलं म्हणजे झोपही उशिरा. आता दिवसभर तुम्ही वेगवेगळी कामं करत असता, पण रात्री तुमच्या मेंदूला विश्रांती मिळते आणि मेंदूला रक्तपुरवठा करणारी एक वाहिनी असते. तर झोपेमध्ये त्या रक्तवाहिनीचा मेंदूला होणारा रक्तपुरवठा कमी केला जातो आणि तो सगळा पोटाकडे कॉन्सन्ट्रेट केला जातो. या रक्तपुरवठ्यामुळे पोटाची हालचाल वाढते आणि त्यामुळे रात्रीच्या झोपेत अन्नपचन खूप चांगलं होतं. आता तुम्ही जर झोपलाच नाही तर आता मी जे काही हे सगळं सांगितलं ते काहीच घडत नाही. परिणाम, अन्न पचत नाही, acidity ट्रिगर होते.
सिम्पल. आता आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींवर येऊ. दोन प्रकार असतात, एक म्हणजे माइंडफुल इटिंग आणि दुसरं माइंडलेस इटिंग. आपण विचार करून खाणं सोडलंय. आपल्या शरीरात काय, कधी आणि केव्हा जातंय हे आपल्याला अनेकदा कळतही नाही. आपण काय खातोय हे जर आपण नोटीस केलं तर आपण त्यावर कंट्रोल आणू शकतो. पण आपला कल हल्ली माइंडलेस इटिंग करण्याकडे जास्त आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही ऑब्झर्व करा, आपण जेव्हा माइंडलेस इटिंग करतो ना तेव्हा आपला खाण्याचा स्पीडही जास्त असतो. आपण रेस्टलेस होऊन खात असतो आणि पटापट खाणं हे सुद्धा acidity ट्रिगर होण्याचं एक महत्त्वाचं कारण होऊ शकतं. पूर्वीचे लोक सांगायचे बघा, एक घास 32 वेळा चावून खावा. आपण 5 ते 6 वेळा सुद्धा हा घास चावत नाही. लाळीत अन्न मिसळल्यावर पचनक्रिया फास्ट होते आणि लाळीत अन्न तेव्हाच चांगलं मिसळतं जेव्हा आपण वेळ घेऊन खातो, घास चावून खातो. अन्न पचवायला जशी आपल्याला झोप महत्त्वाची आहे तसंच आपण कसे झोपतो हेही महत्त्वाचं आहे. थोडक्यात झोपण्याची आणि बसण्याची पोझिशन ही सुद्धा महत्त्वाची. आपलं पोट हे शरीरात डाव्या बाजूला आहे. सो असं सांगतात की जेवणानंतर डाव्या कुशीवर झोपलं पाहिजे. उजव्या बाजूला झोपलं तर पोटाची पोझिशन वर लटकल्यासारखी होते, त्यामुळे सुद्धा पचनक्रियेत अडथळा निर्माण होतो. तसंच आत्ताची कामं आणि पूर्वीची कामं करण्याची पद्धत तुम्ही ऑब्झर्व केली तर तुमच्या हे लक्षात येईल की हल्ली आपण एका जागी तासन तास बसून काम करत राहतो. यामुळे आतड्यांची होणारी हालचाल, ज्याला आपण पेरिस्टॅल्सिस असं म्हणतो, ती कमी होते. ओघाने सतत बसलेल्या माणसांची पचनक्रिया ही मंदावलेलीच असते. आता यालाच धरून आपण चौथा मुद्दा बघू, जो आहे ओबेसिटी, ओव्हरवेट आणि लॅक ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटीजचा. आताच्या एकंदर वर्किंग स्टाईलचा आणि खास करून बैठ्या कामाचा सगळ्यात जास्त कोणत्या गोष्टीवर परिणाम होत असेल तर तो म्हणजे लोकांच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीजवर होतोय. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या एका सर्वेनुसार हुने जी एक फिजिकल ॲक्टिव्हिटीज मोजण्यासाठी लेव्हल आखून दिली आहे त्याच्या अर्ध्यापर्यंत सुद्धा लोक पोहोचत नाहीयेत असं दिसून येत आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या मते एका माणसाने आठवड्याला निदान 150 मिनिटांपर्यंत व्यायाम केला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाहीये. आणि रिसर्चनुसार यात भारतीय बायकांचं प्रमाण सगळ्यात अधिक आहे. साधारण हल्लीचे ट्रॅफिक प्रॉब्लेम्स बघितल्यावर तर हेही लक्षात येतं की लोकांचा मोड ऑफ ट्रान्सपोर्ट हा दुचाकी आणि चारचाकी गाड्यांवरच येऊन ठेपलाय. त्यामुळे लोकांची चाल कमी झाली आहे. चुकीची लाईफस्टाईल, नसलेलं रुटीन, नसलेला व्यायाम आणि असलेला स्ट्रेस या सगळ्याचा परिणाम काय, तर याच सगळ्या गोष्टी माणसाला स्थूलही बनवतात, म्हणजेच ओबेसिटी आणि ओव्हरवेटचा प्रॉब्लेम. यावर्षी एप्रिल महिन्यात ICMR म्हणजेच the Indian Council of Medical रिसर्चद्वारे काही डायटरी गाईडलाईन्स पब्लिश झाल्या. त्यात असं मेन्शन केलेलं होतं की हल्ली आजार वाढण्याचं जे एकूण प्रमाण झालंय त्याच्या 56% प्रमाणे फक्त चुकीचं आणि अनहेल्दी खाऊन लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार जडतायत. आता व्यायाम न करणं आणि स्थूलतेमुळे किंवा वजन जास्त असल्याने acidity कशी ट्रिगर होते हे बघायचं झालं तर पुन्हा तेच जे आपण मगाशी पेरिस्टॅल्सिसचं म्हणालो. फिजिकल ॲक्टिव्हिटी केल्याने किंवा व्यायाम केल्याने आतड्यांची हालचाल सुरळीत सुरू राहते आणि पचनक्रिया कोणताही अडथळा न येता पार पडते. पण हेच जर तुम्ही व्यायाम करतच नसाल तर आपोआप तुमची पचनक्रिया मंदावणार आहे आणि ओबेसिटी हा तर तुमच्या शरीरातली पचनक्रिया नीट न झाल्याचा परिणाम आहे. व्यायाम केल्याने अख्ख्या शरीराला चांगला रक्तपुरवठा होतो, त्यामुळे डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगलं काम करू शकते. आता हेच जर झालं नाही तर फूड ब्रेकडाऊन चांगल्या पद्धतीने होत नाही. सगळं अपचित अन्न आतड्यात साचून राहतं, त्याचं फॅट्समध्ये रूपांतर होतं आणि हे न पचलेलं अन्नच ओबेसिटीचं कारण बनतं. आता पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे स्ट्रेस आणि मेंटल हेल्थचा. IPSOS global सर्वेच्या एका रिपोर्टनुसार असं स्पष्ट झालंय की भारतातल्या शहरांमध्ये दोघात एक जण तरी आहे ज्याला कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा स्ट्रेस आहे. या स्ट्रेसचा परिणाम त्याच्या डेली रुटीनवर पडलाय आणि हे चित्र भयावह आहे. आता मेंटल हेल्थमुळे acidity कशी ट्रिगर होते? तर जेव्हा तुम्ही स्ट्रेसमध्ये असता किंवा मेंटली डिस्टर्ब्ड असता तेव्हा तुम्ही उगीचच खाणं जास्त खाता, पुन्हा माइंडलेस इटिंग, मल्टिपल मील्समुळे डायजेशन डिस्टर्ब होतं हे एक, आणि दुसरं म्हणजे स्ट्रेसमुळे पुन्हा झोपही डिस्टर्ब होते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीरात जी काही सिक्रेशन सुरू असतात, म्हणजे सलायवा सिक्रेशन असेल किंवा ॲसिड सिक्रेशन असेल, तर हे सगळं मेंदू कंट्रोल करत असतो. पण तोच जर डिस्टर्ब झाला तर पुढची सगळी चक्र हलणं साहजिक असतं. सहाव्या मुद्द्यावर येऊ. सहावा मुद्दा म्हणजे acidity वाढण्याचे काही एन्व्हायरमेंटल फॅक्टर्सही आहेत. जसं की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे climate change.
India recording its highest ever temperatures, Delhi hitting 52.3 degrees Celsius.
आता उष्णतेचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. साहजिक आहे, वातावरणातली उष्णता वाढली की शरीरातलीही वाढते. पित्ताचा म्हणजेच ॲसिडिटीचा आणि उष्णतेचाही थेट संबंध आहे, त्यामुळे लगेचच हा परिणाम आपल्याला जाणवायला लागतो. आता सातवा मुद्दा आहे आपल्या ॲग्रिकल्चरल प्रॅक्टिसेसचा. म्हणजे पूर्वी ऑर्गॅनिक भाज्या पिकवल्या जायच्या, पण आता जे सगळं केमिकली प्रोसेस्ड व्हायला लागलंय त्यामुळे ॲसिडिटीचं प्रमाण वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. तुमच्या घरात म्हातारी माणसं असतील तर ती म्हणत असतील बघा की पूर्वी आम्ही किती शेपूची भाजी खायचो, मेथीची भाजी खायचो, पण आम्ही नाही अशा तुमच्यासारख्या ढेकरा काढल्या. मेथी, शेपू या पित्त वाढवणाऱ्या भाज्या थोड्याफार प्रमाणात आहेत, पण त्यांच्या काळात त्या बाधायच्या नाही. आता हायब्रिड पद्धतीच्या भाज्यांमुळे नॉर्मल जो भाज्यांचा पोत असतो तो बिघडतो किंवा अधिक इंटेन्स होतो आणि निश्चितच केमिकल फर्टिलायझरचा या भाज्यांवर इम्पॅक्ट पडलेला असतो. आठवा मुद्दा आहे आपल्याकडे तिखट खाणाऱ्यांचा, म्हणजेच तिखट पदार्थांचं अतिसेवन. मिसळीवर तर्री पाहिजे, सुक्यासोबत झणझणीत रस्सा पाहिजे, जंक सोबत चिली फ्लेक्स पाहिजे, चायनीज बरोबर शेजवान पाहिजे, ही आपल्या भारतीयांची खाण्याची स्टाईल झाली. अन्नात तिखट जास्त असलं की ते फक्त त्या पदार्थाची चव वाढवतं, बाकी या तिखटाचा शरीराला काहीही उपयोग नसतो. तिखट खाण्याचा फक्त आणि फक्त तोटा असतो तो म्हणजे Acidity. हल्ली आपण उगीच जास्त स्पायसी पदार्थ खात असतो आणि त्याचा वाईट परिणाम आपल्या शरीरावर सतत होत असतो. ही झाली कारणं. आता आजच्या काळात ॲसिडिटीचा धोका किती वाढला यावर बारीकशी नजर टाकू. ॲसिडिटीचं रूपांतर अल्सरमध्ये होण्याचं प्रमाण आजकालच्या काळात वाढलंय. रिफ्लक्स इसोफेजायटिस या आजाराचं प्रमाण आपल्याला आजच्या काळात वाढलेलं दिसतं. पित्तामुळे पोटाला सूज येण्याचं प्रमाणही आजच्या काळात जास्त झालंय, ज्याला आपण गॅस्ट्रायटिस असं म्हणतो. आपण पाहिलेली सगळी कारणं ही अर्थातच सगळ्यात जास्त शहरात दिसतात आणि साधारण मोबाईल हातात असणारे सगळे वयोगट या ॲसिडिटीचे शिकार आहेत असं आपण म्हणू शकतो. आता शहरा शहरांमध्ये सुद्धा वेगळेपण आहे बघा. आपण पंजाबी लोकांचं पनीर आणि तडका मारके अन्न महाराष्ट्रात तर खातो, पण पंजाब किंवा नॉर्थकडची हवा थंड असल्यामुळे त्यांना अन्न लवकर पचतं, जे आपल्या बाबतीत होत नाही. उन्हाळा असताना आणखी स्पायसी खाल्लं की झालं. त्यामुळे हाही एक फॅक्टर लक्षात घेण्यासारखा आहे. ॲसिडिटीचे सिम्पटम्स कोणते दिसतात किंवा कुठल्या बॉडी पार्ट्सवर परिणाम होतात, तर चक्कर येते, डोकं दुखतं, छातीत दुखतं, ॲसिडिटीचं प्रमाण वाढलं तर अंगावर रॅश येते वगैरे असे प्रकारही होतात. मूळव्याधीसारखे त्रास होतात, तोंडात आंबटपणा येतो, दात पिवळे पडतात, अल्सरपासून पोटाच्या कॅन्सरपर्यंत ही acidity एक्स्ट्रीम होऊ शकते. थोडक्यात आढावा घ्यायचा तर काय करायला हवंय, तर पाणी वेळेवर आणि भरपूर प्यायला हवंय, व्यायाम करायला हवाय, थोड्या थोड्या वेळाने आणि वेळेत खायला हवंय, झोपा पूर्ण करायला हव्या आहेत, व्यसनं कमी करायला हवी आहेत आणि हे सगळं करायला लागणार आहे. बाकी ॲसिडिटीचा त्रास ऑलरेडी होत असेल तर त्वरित डॉक्टरकडे जाणं आणि आजच्या काळात सगळ्यात कठीण वाटणारं म्हणजे हॉटेलिंग कमी करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आठवड्यातून एखाद वेळा, खास करून रविवारच्या दिवशी बाहेर जेवायला जायची परंपरा आपण रोज रात्री 12 वाजता बाहेरून काहीतरी मागवण्यावर आणून ठेवली आहे. शेवटी कसं आहे, घरी आईने प्रेमाने बनवलेलं जेवण मिळतं, पण हॉटेलमध्ये फक्त मीठ आणि तिखटाचं जेवण मिळतं. असो, बाकी तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाहेरचं खाणं कमी करा, पण हॉटेलच्या मेन्यू कार्ड्सवर मराठी पदार्थ का दिसत नाहीत ही आम्ही केलेली स्टोरी नक्की पहा आणि आमच्या आरपार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.